नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री कृषी सौर योजना याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर मुख्यमंत्री कृषी सौर योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वपूर्ण योजना आहे. शेतकऱ्यांना कमी खर्चात वीज उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी सौर ऊर्जेवर चालणारे पंप देण्यात येणार आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी सौर ऊर्जेचा वापर करून जलसिंचनाची सुविधा मिळेल. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना स्वस्त वीज उपलब्ध करून देणे आहे आणि त्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ करणे आहे. तर मित्रांनो, आपण बघूया या योजनेसाठी काय पात्रता असणार आहे. तर मित्रांनो, विहीर, बोरवेल, बारमाही वाहणारी नदी किंवा शेततळे तसेच पाण्याचा स्रोत उपलब्ध करून देणारे शेतकरी, म्हणजे ज्या शेतकरी या योजनेसाठी अर्ज करणार आहे त्या शेतकऱ्याकडे विहीर असली पाहिजे आणि नंतर बोरवेल असलं पाहिजे, नंतर 12ही महिने नदीमधून नदी वाहणारी पाहिजे किंवा शेताच्या जवळ जी नदी वाहील ती 12ही महिने शेती पाणी वाहत असलेली पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्याकडे शेततळ असणे आवश्यक आहे. या गोष्टींपैकी कोणतीही एक गोष्टी असली तरी तो शेतकरी या योजनेसाठी अप्लाय करू शकतो. ज्या शेतकऱ्यांना पारंपरिक वीज कनेक्शन उपलब्ध नाही अशांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांकडे सध्या आता लाईट कनेक्शन नाही आहे किंवा आपण आता सपोज तुमच्याकडे मोटर आहे, तुमच्याकडे त्या सध्या लाईट कनेक्शन नाही आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर योजनेसाठी किती क्षेत्र लागेल, किती क्षेत्राप्रमाणे किती HP motor, किती HPचा आपल्याला सौर पंप मिळेल, तर आपण हे थोडक्यात बघूया. तर 1 एकरसाठी 1 एकर ते 2.5 एकरपर्यंत 3 HPचं तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर 2 एकर ते 5 एकर, 2 एकर ते 5 एकरच्या शेतकऱ्यांकडे आहे त्यांना हे 5 HPचं सौर पंप देण्यात येणार आहे. त्यानंतर 2 एकर ते 5 एकर, जसे की 2 एकर ते 5 एकर ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्या शेतकऱ्यांना 7.5 HP सौर पंप देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही या योजनेची पात्रता काय होती. तर मित्रांनो, आता बघूया या योजनेसाठी महत्त्वाचे कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे. आवश्यक कागदपत्रे म्हणजे ज्या शेतकरी या योजनेसाठी अर्ज करणार आहे त्या शेतकऱ्याकडे स्वतःचा आधार कार्ड असणे आवश्यक आहे. बँक पासबुकची झेरॉक्स लागेल, पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे आणि सातबारा उतारावर विहीर किंवा कुपननिका नोंद आवश्यक. म्हणजे तुमचा जो शेतकऱ्याचा काही जो सातबारा आहे त्याच्यावर त्या सातबाऱ्यावरती शेतकऱ्याची विहीर असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, बघितलं आपण ही सर्व माहिती. तर मित्रांनो, योजनेसाठी संपूर्ण माहिती व मार्गदर्शनासाठी शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्याच्या कृषी विभागाशी संपर्क साधावा.
म्हणजे तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी विभागाशी संपर्क साधावा. त्यानंतर किंवा www.mahadiscom.in या वेबसाईटवरून तुम्ही ही माहिती घेऊ शकतात आणि याच वेबसाईटवरून तुम्ही अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, बघितली आपण ही सर्व माहिती. मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवरती काही नवीन वाटलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही डाऊट असतील तर निश्चित आम्हाला comment करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.